नमस्कार, मी अश्विनी Mahrashtrian Gruhiniमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. आणि इथं बघा ही श्रावणी आलं इथं. तर आता मी हे सगळं तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. मी खूप दिवसांनी आमच्या घरी आली आहे, गावी आली आहे. आणि आता हे शेतातलं आमच्या वातावरण, तर हे आमच्या शेतातलं छोटंसं शेततळ आहे आणि त्यात आमच्या गौरवीनी, तिच्या मा मम्मीनी आणि श्रावणीनी मी पण पुरेपूर मजा घेतली आहे पाण्याची.
तुझ्या अंगाची उड्या येत नाही का
ह्या मस्त. आणि मज्जा आली का तुला?
अजून काय?
आता हे आम्हाला जायची इच्छा नाहीये, पण आम्हाला जावं लागणार आणि जायला आम्हाला पुण्याला जायचंय, तर उशीर होतोय म्हणून आम्ही जातोय. तर चला आता मी दाखवते तुम्हाला आमच्या शेतामध्ये काय काय आहे. चल बास कर ना. तर हे सगळं मी आता तुम्हाला आमच्या बॅक कॅमेऱ्याने दाखवते. <laughs> तर आता इथं दिसत नसेल कारण की ऊन लई आहे, लई ऊन डेंजर आहे आणि खरंच आणखीन उन्हाळा चालू व्हायचा आहे तरी एवढं ऊन आहे. आणि हे काही आमची हिला कॅमेऱ्यात यायचंय म्हणून.
वाव वाटते तिला, पाण्यात जायचं अजून वाव वाटत. आणि बघायचं तर आहे कॅमेरा.
तर चला आता
अशी अडगत.
तर चला आता तुम्हाला हे सगळं शेतातलं वातावरण काय काय ते मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि हे शेतातले व्हिडिओ कसा पहिलाच व्हिडिओ आणि तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकच्या स्वरूपात तुमचं खूप सारं प्रेम द्या. तर चला आता मी तुम्हाला हे सगळं आमचं शेतातला नजारा थोडासा दाखवते. तर चला आता इथं मला शेतामधला हरभरा किंवा जे कांद्याची पात काय आहे ते घ्यायचं आहे म्हणून मी थोडंसं शेतात फिरत होते आणि फिरत असताना मला हे एक झाड दिसलं आणि हे तुम्ही बघू शकता हे कशाचं आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे लहानपणीच्या मला हे पाहिल्याच्या नंतर माझ्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या आणि ह्याला आम्ही टणटणी म्हणायचो आणि हे आम्ही आवडीने खायचो. तर इथं बघू शकताय तुम्ही, खरंच ह्याला काय म्हणतात ना तुमच्या इकडं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तर ह्याला टणटणी म्हणतो. आणि हे पाहू शकताय त्याचं झाड, हे त्याचं झाड आहे. इथं खूप ऊन असल्यामुळं व्यवस्थित काही दिसत नाहीये आणि त्याला ही अशी फुलं असतात. तर ह्याला काय म्हणतात ते तुम्ही नक्की सांगा. आणि आता आम्ही हे घेतलं आणि आत्ताच्या मुलांना हे काहीच माहीत नव्हतं. मी ते माझ्या मुलीला दाखवत होते, आम्ही लहानपणी हे असं खायचो, हे ह्याला काय म्हणतात ते सगळं सांगत होते. आणि ह्याबरोबर माहिती का तो इथं निवडुंगाचं झाड नाही आहे. पहिल्यांदा आमच्या शेताच्या कडेला आहे ना निवडुंगाचं झाड होतं आणि त्याचे निवडुंगाची फळंही मी खाल्लेली आहेत, खूप छान लागतात. माझी आजी त्याचे काटे वगैरे सगळं काढून आम्हाला व्यवस्थित स्वच्छ करून द्यायची. आणि आता इथं ऊन खूप पडलं होतं आणि दुपार झाली होती आणि ऊन खरंच खूप तापलं होतं. तर इथं म्हटलं सगळे म्हटले आपण आता ऊसाचा रस पिऊया. मग ऊसाचा रस विकत तर आपण नेहमी पितच असतो, तर घरच्या ह्याचा आनंद कधी घ्यायचा हे विचार केला आणि थोडासा ऊस कवळाच आहे तरीही ऊस काढला. इथं बघू शकताय मुलं आणि माझ्या मिस्टरांनी मिळून आहे ना ऊस काढून आणलेले आहेत आणि आता ह्याचा रस काढून आणायचा आहे. तर हे ऊस ते गुराळात घेऊन जाणार होते आणि त्यांच्या बरोबरीला मुलांनी पण भरपूर असे ऊस काढून आणलेत.
तर आता ते रस काढून आणूस तोपर्यंत आपण शेताला फेरफटका मारून घेऊया. तर बघा इथं बोराची झाडं, रामफळ, आंबे सगळं काही आहे.
हे बघा चांगले काढा काय बरं. हे बघा किती डेंजरस, कसला डेंजरस सडा पडल्या पडलेत नुसते.
किती बोरं वाळून गेलेत पण
हे बघा.
असं फिरून बघ. गावाकडे आल्यावर ही मज्जा वेगळी असते, भारी वाटायला लागले.
आणि हो का हिच्या मध्ये चालले काहीतरी लुटुपुटू लुटुपुट.
आमची गौराबाई
गौराबाईच ती. हे बघा आता,
खायचं तुला?
हे बघा इथे तर बोर.
नको घेऊ इकडच्या बांधावरती.
हे बघा नुसतं फिरतोय मम्मी. ते रामफळ लागले. आणि आता आलो आम्ही दुसऱ्या ह्याच्यामध्ये. तर इकडची पण बोरत चांगली नव्हती म्हणून आम्ही परत आलोय इकडं.
आणि इथं आम्ही रामफळ तोडलेलं आहे, पिकलेले नाहीत आणखीन.
तिथं आंबे लई लागलेले आहे.
इथं मी एक रामफळ तोडून घेतलं होतं आणि ते रामफळ मी चोरलेलं आहे बरं का, ते माझ्या चुलतीच्या शेतामधलं होतं आणि पिकलेले नव्हते म्हणून मी काही जास्त तोडले नाही, एकच तोडलं.
अहो तुझ्या माग पण
म्हटलं एक घेऊन जावं आपल्याला खायला, पिकेल तेव्हा खाता येईल, म्हणून मी रामफळाची चोरी केलेली आहे.
बघा हरभरा निम्मा उपटून झाला आमचा आणि एक तुकडं राहिलं, हे अख्खा तुकडं राहिले आहे का नाही ग?
आणि तुम्ही पण काही असं चो चोरलेलं आहे का? कैऱ्या, चिंचा, बोरं, आंबे.
तर ही पुण्याला नेण्यासाठी ही आमची तयारी.
मी लहानपणी भरपूर अशी कामं केलेली आहेत.
ऊस नेले का काढून? ऊस नेले का?
रसासाठी ना हा नेलेत.
हा तिथे बी चांगला आहे उगा मस्त. तिथलाच जास्त घाट आहेत ग दीदी.
हा मग ते तिथं कसं वाटायला छोटे छोटे घाटे वाटायला तिथं मोठाड मोठाड आहे.
घाटे वाटायला लागले. चल तर आता चला, वरती पण आहे, वरच्या तुकड्यात राहिलेलं आहे ना, तिथले चांगले मोठे झालेले आहेत आणि मस्त आहेत. आता तिथले घेऊया. चाललोय आणि त्यामुळे माझा हा असा पेहराव आहे आणि तशीच मी थांबली आहे शेतात उपटण्यासाठी ढाळे. तर तुम्ही बघू शकता
आणि हे आमचं शेत आहे. ती म्हणली थांबलंय म्हणजे तुम्हाला वाटेल दुसऱ्या कोणाच्या शेतात थांबलंय.
रस्त्यालाच आहे शेतात, हा त्याच्यामुळे इथं थांबलोय.
तर इथून आम्ही आता एवढाच हरभरा उपटला, कारण की इथला हरभरा थोडासा जरा कवळा वाटत होता. मग म्हटलं नको जास्त उपटायला, जर जास्त उपटला आणि त्यात काहीच नाही निघलं तर आपल्याला सगळे ओरडतील, म्हणून आम्ही दोघींनी तेवढाच घेतला. आणि आता वरच्या तुकड्यातला आम्ही हरभरा घेणार आहोत. तर इथं जाताना बघा मुलांनी हुळा भाजलेला आहे.
आणि हे बघा ह्यांनी हुळा भाजला, अर्धा निम्मा इथंच ठेवून गेलेत.
दाखव की हल्ली खायचा, इथं बसूनच खायचा असतो.
आई ग, हे बघा.
अगं बाई मला दाखव. अगं हे असं इथं बसून आहे ना, दाखव ना.
तर ही इथं बसूनच असा भाजलेला असा खायचा असतो, ह्याची मजाच वेगळी.
आणि आता इथं मुलांनी हुळा भाजून जेवढा खायचा तेवढा खाल्ला, बाकीचा इथंच ठेवला.
मस्त पैकी भारी लागायला लागली.
आणि बघा शेवटी जे व्हायचं ते झालं की आम्ही कवळाच ढाळा उपटत होतो आणि त्यामुळे ह्यांनी परत ढाळा उपटलेला आहे.
बाईन ढाळा उपटून आणलाय, पण सगळे कवळेच आणले उपटून, परत निबर ढाळा काढतो आम्ही.
इथं भरपूर निब्बर असा झालाय वरच्या तुकड्यात, तर त्यांनी भरपूर सारा आता इथून ढाळा उपटून घेतला.
जास्त नका घेऊ.
दीदीला पण न्यायचं ना. संतू बासल बा चल. अय दीदी बास करा की, चला की आता.
एवढीच मी लसणाची काढते, त्या कांद्याची काढते. बाबो त्यांनी किती काढले.
अय अरे बास झालं, चला की.
बस एवढीच काढली, दोन तीन भाज्या झाल्या पाहिजेत ना.
बास झाली, किती काढता तुम्ही? बास झाली, चला. भरपूर होणार ना.
तर हिने तेवढी काढली बघा. ही शेतकरी ही शेतात काम करते, पण मी एवढीच तिने काढली.
माझी घेतलीस तू.
दिसत नाही. एवढी घेतली कांद्याची पात. कांदे नाही घेतले बाळा, कांदे घेतले, त्याला कांदे येतात ना खाली.
थांब थांब, व्हिडिओ कांदे पण घे ना नुसते.
तू जर म्हणलं होतं ना, अरे हे भाजीसाठी हे असेच घेतात ते. कांदे येतात ना खाली, हाय की नाही? अशी पण घेतली तरी चालते ना कांद्याची पात. गावाकडे अशीच घेतात खुडून, आपल्याला विकायला आलं तशी असते. त्या का ती शेतकरीन बाई तिकडून वरडायला लागली कांदे बारीक आहेत म्हणून उपटू नका. हा त्या झाडाखाली बसून घ्यायचे ते दोन तीन कच्चे खायला फक्त.
अहो मी अय मी लसणाची काढली मम्मी, मी लसणाची काढली.
बस का एवढी का घेऊ आणखीन थोडीशी लसणाची. तर आता तिथं कांद्याची पात घेतली आता आम्ही, आणि आता इथं घेतोय थोडीशी लसणाची पात. भेटत नाही ना तिथं काय असं, तर लसणाची पात पण असावी म्हणून थोडीशी घेतली.
तर आता शेतात जे काही थोडंफार माळवं होतं ते आम्ही घेतलेलं आहे आणि आता आम्हाला निघायचं आहे.
आणि प्युअर शेतकळणीचा लुक घेतलाय बघा.
आणि इथं ऊसाचा रस पण गाळून आणलेला आहे, तो मला व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता, पण आता व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यासाठी मी व्हिडिओ हा इथंच थांबवते. आणि तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा किती ऊसाचा रस गाळलाय आणि तो किती निघलाय. आणि आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते.
बस झाली एवढी वाटायला ना.
तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.
आईला खरं ठेवणार याच्यात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर
चला.
साईड असला माहीत घ्यायचा.
सबस्क्राईब पण नक्की करा.